नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तलाठी भरती आणि वनरक्षक भरती हे दोन रिझल्ट एकाच दिवशी मित्रांनो महाराष्ट्रात उघड झाले. तर मित्रांनो, झालं असं की सेम पेपर मित्रांनो सेम उमेदवाराने वनरक्षक भरतीला दिले होते, त्यामध्ये त्याला 54 गुण मिळाले आणि त्याच उमेदवाराने तलाठी भरती परीक्षा दिली होती, त्यामध्ये मित्रांनो त्याला 214 गुण मिळाले. तर मित्रांनो, हे कसं काय शक्य, यावरून एक तलाठी भरतीमध्ये झालेला मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे मित्रांनो. आज मोठमोठ्या माध्यमातून यावरती निषेध व्यक्त केला जातोय. तर मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा असेच घोटाळे, तलाठी भरतीमध्ये असेच घोटाळे शोधले होते. तर मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये तलाठी भरती कॅन्सल केली होती, डायरेक्ट डबल भरती काढली होती. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातही तसं काही होईल का हे आपल्याला पाहावं लागेल, कारण आपल्याला माहीत आहे, आजूबाजूला आपण ऐकलेलं आहे मित्रांनो, 25 ते 30 लाख रुपये एका तलाठी भरतीच्या पदाचा रेट आपल्या इथे चालू होता. तर मित्रांनो, आपण हे इन डिटेल पाहणारच आहोत. तर त्यासाठी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती सुद्धा पुढे आलेली आहे मित्रांनो ह्या झालेल्या घोटाळ्यामध्ये. तर हे आपण इन डिटेल सर्व पाहणारच आहोत. तर कसं काय मित्रांनो, सेम विद्यार्थ्याला जर तलाठी भरतीत जास्त पडताय, एकदम टॉपर, आणि वनरक्षक भरतीमध्ये त्याला अतिशय कमी पडताय, त्याचं सिलेक्शनही होत नाही, हे कसं काय होऊ शकतं? तर मित्रांनो, आपण हे इन डिटेल पाहूया. तर मित्रांनो, 1256 वनरक्षकांची भरती पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर प्रक्रिया वेगात पूर्ण करण्याचे निर्देश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी निघालेल्या तलाठी भरतीच्या परीक्षेतही घोटाळा समोर आल्याने खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीच्या परीक्षेचा पेपर फुटल्याची माहिती माध्यमातून समोर आली होती. तर त्या परीक्षांसाठी भरतीसाठी मोठा घोळ असून संबंधित परीक्षा घेणाऱ्या एजन्सीकडून हे टेंडर काढून घेण्याची मागणी सुद्धा उमेदवारांकडून होत आहे. मित्रांनो, नुकतेच तलाठी भरतीच्या परीक्षेचा निकाल हाती आला असून या परीक्षेत एका उमेदवाराला 200 पैकी तब्बल 214 मार्क पडलेत आणि या परीक्षा तपासणीतील भोंगळ कारभार यावरून चव्हाट्यावर आलेला आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीकडे याकडे शासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. या प्रकरणी त्यांनी SIT मार्फत चौकशीची मागणी केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला भरपूर कमेंट करा, शेअर करा, सर्वांपर्यंत पोहोचा, जास्तीत जास्त करून शासनापर्यंत ही गोष्ट पोहोचेल आणि परीक्षा डबल होण्यास आपण कारणीभूत ठरू, थोडाफार आपला हातभार लागला पाहिजे. तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती जी आहे महाराष्ट्र राज्य, त्यांनी सुद्धा मित्रांनो ट्विट केलं आहे आज. तर हे दोन निकाल पहा, एकाच व्यक्तीचे हे निकाल आहेत, हे दोन निकाल आहेत मित्रांनो. ही एक कॅन्डिडेट आहे मित्रांनो, 54 मार्क पडलेत आणि यामध्ये तलाठीला तिला 214 मार्क पडले, 214.18. ही एक महिला आहे. तर तसेच महाराष्ट्र टॉपर, यावरून समजून जावा पेपर कसे झाले आणि मार्क्स कसे पडले. 99% जागा मित्रांनो विकलेल्या आहेत. सर्व निवड झालेल्या मुलांची न्यायालयीन SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. तसेच या सर्व मुलांनी कोणत्या सेंटरवर पेपर दिला होता आणि यांची रॉ मार्क किती आहेत हे सर्वांना समजलं पाहिजे. यांची सर्वांनी CCTV public करायला पाहिजे. यात सर्वांचा घोटाळा बाहेर पडणार आहे मित्रांनो. हा तलाठीमध्ये झालेला आहे. मात्र प्रामाणिक मित्रांनो, सरळ सेवा परीक्षांचा नाद सोडून द्या, आपल्याला फक्त MPSC ऑफिसच नाही देणार. तर मित्रांनो, इथे ना कठोर कायदे होणार नाही, तर सर्व MPSC कडे देणार, हे इथे सरळ सेवा फक्त घोटाळेच होणार. तर मित्रांनो, घोळ असा आहे, जेव्हापासून हे एक्सटर्नल एजन्सीकडे आपलं एक्झामचे पूर्ण कंट्रोल दिलं आहे तेव्हापासून बऱ्याच प्रमाणात घोटाळे होत आहे. तर रिटर्न आपण MPSC कडेच एक्झाम घेण्याचे निवेदन आपण करणार आहोत. तर मित्रांनो, यांनी सर्वांना टॅग केलेले पहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, CMO, भरपूर जणांना यांनी टॅग करून ही पोस्ट टाकलेली आहे. तसेच टेलिग्रामवरती सुद्धा हा मेसेज भरपूर व्हायरल होतोय. तलाठी परीक्षेत Normalisationमुळे अनेकांच्या हातची संधी गेली असेल. मुळात Normalisation ही प्रक्रिया संदिग्ध असल्याने याबाबत आजवर अनेक याचिका आणि प्रश्न उपस्थित केले गेले होते. फक्त इथं भावनांनी आरोप करून चालत नाही. तलाठी परीक्षेत योग्यरित्या Normalisation झालं आहे किंवा नाही हे आम्हाला तपासायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची मदतीची गरज आहे मित्रांनो. यांनी आपल्याकडे मदत मागितली आहे. जर तुम्हाला वाटत असेल की Normalisationमध्ये तुमचे गुण कमी प्रमाणात वाढले, पण तेच तुमचा एखादा मित्र ज्या त्याच शिफ्टचा असेल परंतु त्याचे गुण जास्त प्रमाणात वाढले आहेत, तर तुम्हाला पूर्ण हक्क असेल याबाबत आवाज उठवायचा. ते शोधून काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. एका शिफ्टमध्ये दोन उमेदवारांना सारखे 2-3 गुण कमी जास्त असतील, पण Normalisation नंतर दोघांच्या गुणामध्ये खूप जास्त तफावत असेल, म्हणजे एकाचे गुण खूप जास्त प्रमाणात वाढले तर एकाचे कमी प्रमाणात वाढले, तर Normalisation योग्यरित्या झालं नसल्याचं आपण सिद्ध करू शकतो मित्रांनो. त्यासाठी अशी समस्या असलेल्या उमेदवारांनी आपली फायनल रिस्पॉन्स शीट पाठवावी. त्याचसोबत आपण आपल्या मित्राने आपल्या जिल्ह्यात अर्ज केलाय त्या जिल्ह्यांच्या गुणाची यादी सुद्धा आम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती पाठवावी. जर वरील पद्धतीने तपासणीनंतर गुणांमध्ये मोठी तफावत आढळल्यास महसूल विभागाला 100% सर्व मेरिट लिस्ट बदलाव्या लागतील मित्रांनो. त्यांना ते करावंच लागेल मित्रांनो. एक मोठं आंदोलन होईल यासाठी. फायनल रिस्पॉन्स शीट येथे पाठवायचे मित्रांनो. व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, टेलिग्राम ID सुद्धा दिलेला आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समिती. तर ही मित्रांनो ही समिती आहे काय आहे नेमकी, तर ही एक रजिस्टर समिती आहे. स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी परीक्षेतील भ्रष्टाचार, MPSC मधील असंख्य समस्या संदर्भात चालवलेली एक राज्यव्यापी चळवळ आहे आणि हा त्याचा रजिस्टर नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्हाला असे डाऊट्स असतील मनात आणि कोणाबद्दल तुम्हाला कंप्लेंट करायची असेल मित्रांनो, तुम्हाला वाटतंय की हा खरंच पैसे भरून वरती गेलाय, तर मित्रांनो त्याचं नाव आणि सर्व डिटेल्स आपल्याला या टेलिग्राम चॅनलवरती किंवा नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. त्यातून आपल्याला नक्की मदत मिळेल. परीक्षा ही डबल व्हायलाच पाहिजे मित्रांनो. मध्य प्रदेशमध्ये जर परीक्षा डबल होते अशा घोटाळ्यातून, तर महाराष्ट्रात का नाही? महाराष्ट्रात मित्रांनो का विद्यार्थ्यांचं ऐकलं जात नाही? आपल्याला थोडंसं पेटायला हवं. गोरगरिबाचं काम राहिलेलं नाही मित्रांनो. 30-35 लाख जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही कोणतीही पोस्ट मिळवू शकता मित्रांनो. फक्त मोठ्या लोकांचं काम राहिलेलं आहे, तर फक्त अभ्यास करून चालणार नाही, अशा गोष्टींनाही आपल्याला हे करावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.